आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
अवघ्या 8 तासात खुनातील चौघे आरोपी अटकेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडाकेबाज कारवाई. कबनूर परिसरात घडलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील चौघा आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी अवघ्या 8 तासात अटक करून उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार 28 ऑक्टोबरच्या मध्यरात्री कबनूर येथील इंदिरा हाऊसिंग सोसायटीमध्ये राहणारे अभिनंदन जयपाल कोल्हापुरे, वय 44, यांची खून झाल्याची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली होती. प्राथमिक तपासात हॉटेल वैशाली येथे झालेल्या वादातून ही घटना घडल्याचे समोर आले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी तातडीने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे चौंडेश्वरी फाटा, चिपरी, तालुका शिरोळ परिसरात सापळा रचून चार आरोपींना ताब्यात घेतले. अटक आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: पंकज संजय चव्हाण, वय 27, राहणार कबनूर. रोहित जगन्नाथ कोळेकर, वय 24, राहणार कागल. विशाल राजू लोंढे, वय 31, राहणार इचलकरंजी. आदित्य संजय पवार, वय 21, राहणार इचलकरंजी. चौकशीत आरोपींनी वादातून ही घटना घडल्याचे कबूल केले असून त्यांना पुढील तपासासाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या पथकात पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश मेहत्रे तसेच महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सागर चौगले आणि सायबर पोलीस ठाण्याचे सुरेश राठोड यांनी सहभाग घेतला. या तत्पर कारवाईबद्दल पोलीस अधीक्षकांनी पथकाचे विशेष कौतुक केले असून कोल्हापूर पोलीस दलाचे गुन्हे उकलण्याचे कौशल्य पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. हातकणंगले प्रतिनिधी सचिन लोंढे.